तर ठाकरे गटाच्या संघटनात्मक बैठका सुरू झालेल्या आहेत. बैठकांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. आगामी पालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या बैठका सुरू झालेल्या आहेत आणि या बैठकात सकारात्मक चर्चा झाल्याचं दानवेंनी म्हटलंय. महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत. मुंबई महानगरपालिका खास करून ठाकरे गटासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे, महत्त्वाची आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या बैठका सुरू झाल्यात. या सर्व बैठकांना ठाकरे गटाचे सर्व आमदार, खासदार आणि नेते हे उपस्थित राहत आहेत आणि या.
नंतर अशा बैठकांना खंड पडला होता आणि रुटीन पक्ष संघटनेच्या कामासाठी नव्यानं संघटनेत जे काही थोडे बहुत लोक इकडे तिकडे जातात त्याच्याविषयी विचारविनिमय करण्यासाठी या बैठका आहे. येणाऱ्या काळात संघटनेचं काम पुन्हा ताकदीनं उभा करणं या हेतून या बैठका होत आहेत. मला वाटतं या नियमित बैठका होत राहतील.